शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की संपूर्ण भारतामध्ये ढगाळ परिस्थिती आहे. एक डिप्रेशन मध्य भारतावर तयार होऊन ते उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. एकूणच वातावरण बदलत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पावसाचा प्रभाव कायम राहणार आहे. दहा पंधरा दिवसापासून काही विभागात सूर्यदर्शन झालेलं नाही. हे वातावरण कधी बदलणार आहे या संदर्भातील हा अंदाज आहे. छत्तीसगड मध्य प्रदेशच्या दरम्यान अगदी विदर्भाला जवळून एक डिप्रेशन तयार झालं आहे आणि हे आता भारताच्या उत्तरेला सरकू शकतं. याचा परिणाम महाराष्ट्रावरही हलक्या स्वरूपात होण्याची शक्यता आहे. आज महाराष्ट्रात विरळ मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. सध्या आपण बघतो सोलापूर, सांगली, कोल्हापूर, हिंगोली, यवतमाळ, वर्धा या काही भागात, त्याचबरोबर पूर्व विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदियामध्ये पावसाचं अनुकूल वातावरण आहे. नाशिक जिल्ह्यातही आज चांगल्या प्रकारचा हलक्या सरी होत होत्या. अहिल्यानगर, पुणे, सातारा या भागातही हलका पाऊस झाला आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टीत मध्यम ते जोरदार सर आज झालेले आहेत. त्यामुळे महाराष्ट्रात एकूणच ढगाळ परिस्थितीबरोबर हलक्या पावसाचं वातावरण आज होतं. सध्या आपण महाराष्ट्रातील परिस्थिती जर बघितली तर एक कमी दाबाचं क्षेत्र गुजरातच्या आणि राजस्थानच्या सीमेवर आहे, तर एक डीप डिप्रेशन छत्तीसगड आणि बिहारच्या दरम्यान तयार झालं आहे. आपण या बघ ठिकाणी बघतो की साधारण मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या दरम्यान तयार झालेलं हे डिप्रेशन राजस्थानच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे. चार तारखेला या डिप्रेशनमुळे उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी भारतीय हवामान खात्याने ऑरेंज अलर्ट दिला आहे, तर मराठवाड्याला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. पाच तारखेला उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा ऑरेंज अलर्ट कायम ठेवला आहे, तर कोकण किनारपट्टीला येलो अलर्ट देण्यात आला आहे. पुन्हा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण येलो अलर्ट सहा तारखेला देण्यात आला आहे. याचाच अर्थ उद्या जरी पावसात जोर असला तरी पुढे प्रत्येक दिवशी तो जोर कमी होणार आहे. आपण बघतो सात तारखेला केवळ कोकण किनारपट्टीत येलो अलर्ट आहे, म्हणजे महाराष्ट्रातील पाऊस सात तारखेला कमजोर. आठ तारखेला आपण महाराष्ट्रात कुठल्याही प्रकारचा अलर्ट भारतीय हवामान खात्याने दिलेला नाही, याचा अर्थ पावसाचा जोर कमी होईल. जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर विदर्भ मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. संपूर्ण कोकणात चार तारखेला देखील पावसाचा अंदाज कायम आहे. पाच तारखेला देखील उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा आणि कोकण पावसाळी वातावरण कायम राहणार आहे. सहा तारखेला पुन्हा पावसाचं वातावरण महाराष्ट्रात कमी होण्याची शक्यता आहे. स्कायमेटच्या अंदाजानुसार उद्या विदर्भ, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, कोकण असा पावसाळी अंदाज देण्यात आला आहे. पाच तारखेला थोडं विदर्भ, मराठवाडा, कोकण असं पावसाळी वातावरण दाखवण्यात आलं आहे. मात्र पावसाचा जोर पाच तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल असा साधारण अंदाज आहे. आपण बघितलंय की मध्य प्रदेश, छत्तीसगडच्या दरम्यान एक डिप्रेशन तयार झाल्यामुळे आणि हे पहिलं डिप्रेशन आत्ताच्या काळातलं आहे, त्याचा बराच प्रभाव मध्य भारतावर आणि उत्तर भारताच्या दिशेने ते सरकणारे, फार काळ त्याचा प्रभाव टिकण्याची शक्यता नाही, कारण ते भूभागावरील डिप्रेशन आहे, त्यामुळे त्याला फार गती मिळणार नाही. परंतु त्याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकण असा राहण्याची शक्यता आहे. आपण यापूर्वी सांगितलेलं आहे की पाच तारखेपासून महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी पाऊस असेल, परंतु प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. महाराष्ट्रात सहा तारखेलाही विरळ स्वरूपात दक्षिणी भागात म्हणजे लातूर, धाराशिव, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली असा पाऊस असू शकतो. कोकणातही विरळ सरी होऊ शकतात, परंतु प्रभाव कमी होईल. सात तारखेलाही या मॉडेलने पावसाचं प्रमाण कमी दाखवलंय. कोकणातील पाऊस सहा सात तारखेला उघडतोय, परंतु पूर्व भारतामध्ये म्हणजे पूर्व विदर्भात खास करून पावसाची शक्यता कायम आहे. भारतीय हवामान खात्याने एक डिप्रेशन तयार झाल्याचं मध्य भारतावर सांगितलं आहे आणि हे डिप्रेशन थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. तसा त्याचा ट्रॅकही भारतीय हवामान खात्याने दिल्याचं आपण बघितलंय. एक कमी दाबाचं क्षेत्र राजस्थान, गुजरातवरून पाकिस्तानच्या दिशेने सरकणार आहे आणि डिप्रेशन हे मध्य भारताहून थोडं उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. या डिप्रेशनकडे अरबी समुद्रातून ओढल्या गेलेल्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाचं वातावरण राहणार आहे. पुढील तीन दिवसामध्ये म्हणजे उद्या चार आणि पाच तारखेला महाराष्ट्रात साधारण मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. विदर्भातील पावसाचं प्रमाण आता कमी होणार आहे. केवळ अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि जळगाव जिल्ह्यात थोडं पावसाचा जोर उत्तरेला राहणार आहे. थोडं पश्चिम महाराष्ट्रात धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड भागातही पाऊस असू शकतो. कोकण किनारपट्टीतही मध्यम ते जोरदार सरी होणार आहेत आणि नंतर मात्र पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. आपण सध्याची जर परिस्थिती बघितली तर उत्तर महाराष्ट्रात या मॉडेलने अनुकूल वातावरण दाखवलंय. त्याचबरोबर विदर्भाच्या उत्तरेकडून देखील आणि संपूर्ण कोकणात पावसाचं अनुकूल वातावरण दाखवलेलं आहे.
पुढील कालावधीमध्ये उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण उद्या राहणार आहे. म्हणजे उद्या महाराष्ट्रातील बऱ्याच भागात पावसाची हजेरी लागेल असा अंदाज आहे. मात्र पाच तारखेला पावसाचं प्रमाण कमी होण्याचे संकेत आहे. तरी देखील पश्चिम महाराष्ट्राच्या दिशेने म्हणजे दक्षिण कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रातीलही काही भागात पावसाचा अंदाज पाच तारखेला कायम ठेवण्यात आला आहे. मात्र सहा तारखेपासून आपण यापूर्वी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की पावसाचं प्रमाण कमी होईल, परंतु अजूनही सहा तारखेला थोडं दक्षिणी भागातून म्हणजे पंढरपूर, सोलापूर, लातूर, धाराशिवच्या भागात आणि साधारण बीड, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या काही भागातही हलका पाऊस असण्याची शक्यता आहे. परंतु पावसाचं प्रमाण सहा तारखेपासून कमी होण्याचा अंदाज कायम आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.